हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत? आम्ही खूप दिवसानंतर आलेलो आहोत आणि आमच्याकडे नवीन पाहुणा आलेला आहे. माझे व्हिडिओज का नव्हते येत माहिती आहे का? कारण की हे छोटं बाबू झालं होतं मला, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ येत नव्हते, पण आता कंटिन्यू येणार आहे. आणि हा बघा कॅमेऱ्यात रडतोय. हे बघा first facing.
Hi guys, hi.
कसे आहेत तुम्ही सगळेजण?
तर रामबागला
आणि आज आम्ही आलेलो आहे रामबागमध्ये फिरायला, मॉर्निंग वॉकला.
तर
आणि आज आहे thirty first, so thirty first पासून आम्ही सुरुवात करतोय.
मी मीने मीने माझ्या चॅनलमध्ये मी पायलदीला भेटलेली, तर तुम्ही ते सगळे भेटते, तुम्ही व्हिडिओ माझे शॉर्ट्स बघा आणि त्याला माझ्यासोबत मला लाईक करा त्या व्हिडिओला,
हो, नक्कीच लाईक करा. आणि इथेच आली होती पायल, आम्ही इथे आलो होतो रामबागला.
सबस्क्राईब.
इथे एक वर्ष झालं होतं त्यावेळेस, म्हणून प्रोग्राम ठेवला होता आणि त्याच्यामध्ये आली होती पायल दीदी.
तिथे एक खूप मोठा ग्राउंड. हा, पायल पाटील दी आणि अपूर्व पाटील दी.
हम्म. हो, आणि या दोघी आम्हाला भेटल्या.
आणि पायल दीला मी एक हार्टचा आहे ना हे दिलेलं कार्ड.
हम्म. अच्छा, आणि इथे बघा मस्त असे मॉर्निंगला तर खूप छान असं वाटतं, पूर्ण ग्रीनरी आहे.
तर पप्पाने मला हे क्रीम कोन दिलंय. आज माझ्या बिल्डिंग मध्ये माझ्या एक दादाचा बर्थडे, तर मी संध्याकाळी तुम्हाला पूर्ण दाखवेन.
हम्म. आम्हाला व्हिडिओ बनवायला भेटलं तर आम्ही दाखवू, कारण की आमच्या छोट्या बाबूमुळे आम्हाला व्हिडिओ बनवायलाच भेटत नाही.
येस. <laughs> माझा भाऊ इतका रडतो, माझा भाऊ इतका रडतो, रात्रभर तो जागा राहतो.
<laughs> आणि तो पण बघा कसा बघतोय. बोल दादू. हा,
मीने आणि माझ्या मम्मी पप्पासाठी केक बनवलाय, तर मी तर तुम्हाला कधी मी बनवेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन. तर इथं असं वॉटर आहे, तिथून रात्री आहे ना संध्याकाळी खूप छान सारखं आहे ना असं येतं. इथे पप्पाने काल आम्ही परत आलेलो रात्री, तर त्याच्यातला पप्पाने व्लॉग काढलाय, ते तर हे बघा. हे असं आहे, असं येतं संध्याकाळचं. आणि इथे रूल्स आहे खूप सारे. हे बघा आता इथं गार गार पाणी राहतं, खूप गार राहतं पाणी.
हे बघ, हे बघ, हे बघ, पाणी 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 पाणी.
आणि रामबागला आहे ना खूप सारे फोटोशूट करायला भेटतात आपल्याला.
हा,
इथं खूप छान प्लेस आहे, तुम्ही इथे येऊन बघा, खूप छान वाटणार तुम्हाला.
पाणी पाणी पाणी. हा हा, दीदी बघ कशी पाणी ओढते. वा, अरे वा, अरे वा, आमच्या हातात पाणी. हे बघ, बघ, पाणी. हा, खूप थंड थंड पाणी आहे, खूप थंड पाणी आहे.
मला काय नाही वाटत आहे. माझ्या
पाहिजे तुला? हात लावतो तू? हात लावतो?
इथं खूप छान प्लेस आहे. मला तर मी फर्स्ट टाइम जेव्हा आलेली तेव्हा तर काम चालू होतं, पण सेकंड टाइम आली तेव्हा संडे होता आणि तेव्हा बंद होतं, हे होतं Rambag बंद होतं, म्हणून आम्ही आता आणि अकरा वाजता तर तुम्ही यायचं तर अकरा वाजता बिलकुल नको या, कारण की अकरा वाजता इथं ना खूप सारे काम चालू होतात, म्हणून लोकांना ना इथं पळवतात.
हम्म. हा, तेव्हा आम्ही लेट आलो त्यावेळेस.
आणि इथं येस ऑफकोर्स इथं ना एलिफंट सारखं आहे, दहा माणूस नाही जाऊ शकत.
इथे वरती दाखवायचं, वरतून पूर्ण गार्डन दिसेल. हे काय आहे? हे पंप हाऊस आहे. पंप हाऊस वरती बघ काय बनवलंय.
येस, एलिफंटचं बनवलं हे खूप छान आहे.
हा. हम्म.
पण आणि इथं ना मी ना हील घातले, मला सांभाळून जायला लागेल कारण की तिथं खूप रिस्क आहे. हे बघा कसे स्टेप्स बनवले आणि हे बघा खूप लागतं जोरात, म्हणून स्लोली जायचं
स्लोली जायचं आणि इथून सगळं वरतून रामबागचं दृश्य दिसतं.
पूर्ण.
अरे वा, अरे वा, आम्ही पण येणार आहे, आम्हाला पण दिसणार आहे सगळं सगळं.
आता मी सांभाळून जाते कारण की मला भीती वाटते आधीपासून.
आणि मी पण जाते आता दीदी सोबत. चला दीदी सोबत. अरे वा वा वा, कुठे चाललो कुठे चाललो आम्ही? Very good, very good.
Hi guys, मला खूप छान वाटतं इथं येऊन, खूप मस्त.
Hi guys.
हे बघा
आणि बघा इथे लग्नाचे फोटोशूट चालू आहे.
इथं खूप छान प्लेस आहे, म्हणून खूप जण असे म्हणजे संडेला हे फोटोशूट करायला येतात. आम्ही पण माझे भाऊ आहे ना त्याला वन वन इयर्सचा झालं तेव्हा आम्ही इथंच येणार आहे फोटोशूट करायला.
हम्म. आणि आमचा बाबू आता सेवन मंथ कंप्लीट होणार आहे,
येस,
है ना बाबू? सेवन मंथ कंप्लीट होणार.
तर त्याला मी लाडानं
तुम्ही आमच्या लास्ट व्हिडिओ मध्ये बघितलं असेल माझ्या
मी शॉर्ट बनवलेलं आहे एक
की मी कशी म्हणजे थोडी वेगळी दिसत होती फोट वगैरे, पण त्यावेळेस माझा बाबू होता, त्याच्यामुळे त्याच्यानंतर मला काही जमलंच नाही व्हिडिओ बनवायला.
<laughs> पोटात मी मी शॉर्ट बनवलेलं एक. मम्मी त्याला बाळाला दूध देत होती, ते पाण्यामध्ये पावडरचं ना.
हा,
तेव्हा मी शॉर्ट बनवलेलं, पण तेव्हा मला काय टाकता नाही आलं, म्हणून ह्यावेळेस मी टाकणार.
हम्म आम्ही मग त्याचे आहे जुने आमचे आमच्याकडे व्हिडिओज आहे, आम्ही टाकले नव्हते कुठे, शेअर नाही केले, पण आता आम्ही शेअर करणार आहोत.
खूप व्हिडिओ
आणि याला असं बिलकुल नाही आवडत वरती एका जागेवरती शांत बसायला. हे बघा, हे बघा, हे बघा, याला बघा, याला बघा, गंधीला गंधीला बघा, हे केलं बघ, अच्छा कला, अच्छा.
इथं मला खूप आवडतं. हे बघा, इथं पाईप आहे. जर इथं पाणी जमा झालं गाईज, तर इथं पाणी जमा झालं तर इथं दोन पाईप आहे, तिथं एक आहे.
हम्म.
म्हणजे इथं पाणी जमा झालं हे जाणार त्यात है ना.
हाय हाय, हॅलो हॅलो,
कधी पाऊस पडतो तर इथं पूर्ण जमा होईल ना, मग खाली पण पडेल, म्हणून तिथं पाईप लावले.
टा
इथं खूप छान प्लेस आहे.
टाटा
हे थोडस लांब आहे, पण काय ना, माझ्या घराजवळ रूम थोडस लांब आहे.
टाटा.
मी व्हिडिओ का नाही बनवला इथं येताना, कारण की आहे ना माझी माझी कार नाही ना.
हा, चला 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 चला, आता आपण खाली जाऊया, खाली जाऊया आपण आता.
येस, कारण की माझी कार नाही आणि माझी कार न्यू घेणार ना माझे पप्पा, म्हणून तर ही कार आम्ही दुसऱ्यांना दिली आहे, मग आम्ही आमचं नाही घेऊ शकत. आता आपण थोडा वेळाने गार्डन मध्ये जाणार आहे, तिथं खूप छान गार्डनचा प्लेस आहे.
हम्म हम्म हम्म.
तर तुम्ही जाताना पण आणि येताना पण स्लोली यायचं, कारण की आपण पडू शकतो. आता मी हील घातली आहे, माझी पाय कसं असं झालं ना, म्हणजे पूर्ण असं झालं, तर इथं थोडं दुखायला लागलं.
हे बघ, आम्ही इथे बसू पण.
काय ना, इथं बघा, हे बसायला फोटोशूट करायला आहे इथं. तर मम्माने एकदा केलेला, मी पण एकदा केलेला. माझ्या मम्माच्या फोनमध्ये खूप छान व्हिडिओ येतात, तुम्हाला पूर्ण क्लिअर दिसणार. आणि माझी गुरलीन मॅम, प्लीज तुम्ही मला सबस्क्राईब करा. गुरलीन मॅम, आप मेरी बहुत फेवरेट मॅम हो. हे माझे सिनियर के जीचे मॅम आहे, ते माझ्या घरी आलेले एकदा, मला खूप छान वाटलेलं. म्हणून माझे मॅम तर खूप छान आहे, तुम्हाला पण आवडेल. ते मॅम कोणाला पण नाही आवडायचे, मला तर क्लास मॉनिटरच करायचे.
नक्की माझा ब्लॉग आहे का सोनूचा ब्लॉग हेच कळत नाहीये. सोनूचीच बडबड बडबड चालू आहे.
माझा आहे
खूप दिवसानंतर ती व्हिडिओ मध्ये आलेली आहे.
दोघांचं आहे.
त्याच्यामुळे सगळं तिचं एक्सप्रेशन सगळे बाहेर येतं.
पण माझ्या माझ्या चॅनल मध्ये जाणार आहे. माझ्या चॅनलचं नाव मला वाटतं अजून एक चेंज होणार, कारण की मी माझं चॅनल मला काल बघत होते, माझे व्हिडिओ खूप मला मन झालं, तर मी ना मराठी सोनू टाकले. इतके गाणं गाणं आलं मला कळलं ना, मराठी सोनू माझ्या चॅनलचं नाव आहे का गाण्याचं नाव आहे. मग पप्पाला मी दिलं, मग पप्पाने फॅ सोनू फॅमिली टाकलं तेव्हा आलं. तर मला काय माहीत आता काय होतं. तर पप्पा मला बोलले की आपण याला आता सोनू फॅमिली करू परत. सोनू फॅमिली करायला मला इझी आहे फॅमिलीची स्पेलिंग म्हणून.
आणि बॅक कॅमेराला आमचे पप्पा आहेत, आमचे व्हिडिओज काढत आहे. आम्ही आता इथे बसलेलो आहे स्टेला, कारण आमच्या बाबू आता रडत होता. त्याला फक्त तोंडात बोटं खायला आवडतात, सगळ्या वस्तू खायला आवडतात आमच्या बाबूला.
याला हा अरे याला ना याच्या जवळ मी काय पण आणू, याला दोन दात आलेत, एक वर एक खाली. माझ्या म्हणजे मी थर्टीन फ्लोअरला राहते आणि फोर्टीन फ्लोअरला माझा एक छोटूसा माझ्या याच्याशी थोडा मोठा आहे, पण याला दात आले, त्याला तर बिलकुलच नाही आले.
ए बघा, ए बघा याची स्टाईल बघा, तुम्ही बघू शकता आमची स्टाईल बघा. आम्हाला दिसत नाही, आम्ही ऍक्टिंग करतो असं बघतो वाकून.
माझ्या भाऊची स्टाईल असं असं करत राहतो. माझ्या भाऊला तर त्याच्या जवळ मी काय पण आणू त्याला खाय हात घेईल आणि खाईल. त्याला दात आलेत. आणि माझ्या वरचा फ्लोअरचा भाऊ एक, ते तर बिलकुलच म्हणजे तो याच्याशी मोठा आहे आणि मला हा म्हणजे याला दात आले पण त्याला नाही आले दात, मला कळलं नाही. मला मी सेवन पंचला
ए मला कळलं नाही, मला कळलं नाही, दुसऱ्यांचं नको सांगू <laughs> व्हिडिओ मध्ये. हे बघा, हे बघा कसा व्हिडिओ मध्ये. हे बघा, खूप मस्ती पाहिजे आम्हाला, खूप मस्ती पाहिजे. आम्ही खूप छान छान खेळतो आणि आम्ही खाऊ पण खातो. बघा आम्ही खाऊ खातो. आमचे सगळे ब्लॉग्स येणार आहेत आणि आम्ही छान छान व्हिडिओ दाखवणार आहोत. आमचे जुने जुने मेमरी दाखवणार आहोत आमच्या बाबूचे.
माझा भाऊ जेव्हा छोटा होता ना मला खूप आवडायचा. आणि तिथं अपोलो हॉस्पिटलला आम्ही गेलेलो. अपोलो हॉस्पिटलमध्ये खूप छान झालं याचं. तर मी मम्माच्या डॉक्टरला देणार आहे कार्ड. मी खूप दिवसापासून विसरलेली आणि आता मी जेव्हा पालदीला बनवला होता तेव्हा मला याद आलं की माझ्या मम्माच्या डॉक्टरला तर मी दिलंच नाही. तर थोड्या दिवसांनी आम्ही जाणार जेव्हा तेव्हा मी तर मी त्यांना देणार. आणि आता
सो अशी आहे आमची रोजची बडबड आणि अशीच बडबड पडत परत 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 येणार आहे. आणि तुम्ही आम्ही असेच व्हिडिओ बघा आमचे छान छान.
आणि माझ्या ना माझ्या मामाने पप्पाने ना मला कान टोचले माझे, तर मी ना इयरिंग्स घातले.
जुने जुने सगळे बोलत होते आम्हाला की व्हिडिओ का नाही येते, का नाही येते. सो या कारणाने येत नाही ते आमचे व्हिडिओ. हम्म आणि छान छान घातली इयरिंग्स.
माझ्या भावाचे आता बिलकुल टोचले नाही आणि त्याचे केस पण नाही कापले म्हणून
हम्म हे बघा, बस बस बस.
हा बसतो पण बसतो.
Very good, very good, very good.
पालतं तर स्वतःना पडत, आम्हालाच करायला लागतं.
चला, काय खायचं तुला आता?
हा पाल. हो, आता खाऊया.
येस
बसून खाऊया आपण.
आता आम्ही इथे बसूया आणि खाऊया.
येस इथं खूप सारे ग्रीनरी आहे, पण इथं आहे ना ओलं ओलं राहतं ना, म्हणून इथं आहे ना जरा बघूनच करा बस.
चला आपण झुजो झोक्यावर जाऊया, झोक्यावर बसूया चला.
येस,
हा, कोणतरी तोडले वाटतं.
इथं खूप छान फुल आहे, फ्लावर्स येतात. आणि इथं बघा मध्ये इथं पूर्ण असं आहे ना माती होत इथं, म्हणून ना इथं जायला रस्ता केलाय. हे बघा, आता इथून आपल्याला जायला येत असं, पण स्लोली जायचं.
आता आम्ही ह्याच्यातून जाणार आहोत. हा.
ओके, तर असं पळत नाही जायचं, नाहीतर कधी पडलं तर म्हणून.
तुझ्या हातात काय आहे ग?
माझ्या हातात क्रीम कोन आहे
क्रीम रोल आणलाय आणि अजून काय खाणार आहे?
आणि माझ्या पप्पाने माझ्या मम्माच्या बॅगेत आहे ना मोसंबी टाकली आहे, आम्ही त्याला खाणार आहे. वाव, इथं मस्त केलंय यार. इथं
जू जू जू. दंगली दंगली तकली दकली तकली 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 तक झोपली. आता आम्ही गाई गाई करणार. आम्हाला झोका खूप आवडतो.
आम्ही ना झोक्यात आलो की आम्हाला गाई येते, निन्नी येते.
निन्नी येते निन्नी.
तर मी आता माझं को क्रीम कोन खाते आता मी.
क्रीम रोल खाणार आहे दीदी. आणि ननू का खाणार आहे तू बाबू? बाबू आमच्या घरी जाऊन खाऊ खाणार आहे.
बापरे,
आमचे बाबू पण खाऊ खातो. काय काय खाता?
हा तो सिक्स मंथचा झाला आता म्हणून.
हा, आता आम्ही खाऊ खाणार घरी जाऊन, तोपर्यंत आम्ही खेळणार. आम्हाला झोक्यामध्ये झोप येते है ना?
येस, आम्ही इथं येतोय ना म्हणून हा जेव्हा पहिल्यांदा इथं आला ना तेव्हा याला इतकी झोप आली ना, मग तर आम्ही इथं जेव्हा पण येतो याला गाय येते म्हणजे झोप, हा असंच करतो.
हा, हे काय आम्हाला समजतच नाही है ना?
हा
असं काय आम्हाला समजतच नाही. <laughs> झू.
म्हणून आमचे पप्पा आमची गॅलरी मोठी करणार आणि तिथं असाच झोका बनवणार, याला झोपवायचा.
सगळं सगळं पोल सगळ्यात पहिलाच खोलून देते, सगळ्या स्टोऱ्या पहिल्याच सांगून देते आमची सोनू. तिच्या टमीमध्ये काहीच नाही राहत, तिच्या टमी खाली करून टाकते ती.
मग असंच बोलते. आणि मी मेहंदी काढली टू हँड्स मध्ये. हे थोडीशी इथं केली मम्माने केली, मी इथं थोडीशी काढली मम्माने, मम्माला येत. मी माझ्या भाऊला लाडाने गब्बू बोलते, कारण की माझ्या पप्पाने मला लाडाने डब्बू बोलतात म्हणून मी ना त्याचं नाव गब्बू ठेवलं, डब्बू गब्बू.
सो आम्ही आता थोडस ऊन आलेलं आहे. सो आता बाळाला आमच्या झोप आलेली आहे म्हणून आम्ही लवकरात लवकर घरी जातो, कारण ऊन पण आता आलेलं आहे आणि भूक पण लागलेली आहे.
आता मी तुम्हाला घरी जाऊन भेटेल. Okay, bye.